कुर्ल्यातील अपघातानंतर कुर्ला रेल्वे स्टेशनबाहेरील बस स्थानक आज बंद. या घटनेनंतर कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून खबरदारी. अपघाताची घटना ऐकून अतिशय दुःख झालं. कुर्ला अपघाताबाबत नवाब मलिक यांच्याकडून शोक व्यक्त. कुर्ल्यामध्ये झालेली बेस्ट अपघाताची घटना दुःखद. अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी स्थानिक प्रशासन तत्पर, तर दुर्घटनाग्रस्तांच्या कुटुंबियांप्रती विनोद तावडे यांच्याकडून दुःख व्यक्त. कुर्ल्यातील घटना अगदी धक्कादायक. या संपूर्ण घटनेची चौकशी केली जावी, वर्षा गायकवाड यांची मागणी. तर अपघातग्रस्तांना काँग्रेस पक्ष मदत करील, वर्षा गायकवाड यांची प्रतिक्रिया. आमदार दिलीप लांडेंकडूनही अपघात स्थळाची पाहणी. अत्यंत दुर्दैवी घटना, जखमींवर उपचार सुरू, दिलीप लांडे यांची प्रतिक्रिया. कुर्ला बस अपघाताची सीआयडी चौकशी करावी, सचिन खरात यांची मागणी. बेस्ट बसच्या दुरुस्तीकडे प्रशासन लक्ष देत नसल्यामुळे असे अपघात होतात, खरात यांचा आरोप. आज मारकडवाडीमध्ये गोपीचंद पडळकर, सदाभाऊ खोत यांची जाहीर सभा. सकाळी दहा वाजता सभेचं आयोजन. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेही आज घेणार मारकडवाडीतल्या ग्रामस्थांची भेट. सकाळी साडे अकरा वाजता नाना पटोले आणि आमदार उत्तमराव जानकर पोहोचणार मारकडवाडीत. भाजप आणि महाविकास आघाडीचे नेते आज मारकडवाडीत. संपूर्ण गावात नेत्यांच्या स्वागताचे बॅनर्स. मारकडमध्ये आज खोत पटोले जाणार असल्यामुळे तणाव वाढण्याची शक्यता. पडळकर ईव्हीएम विरोधात पसरवल्या जाणाऱ्या फेक नरेटिव्हला उत्तर देणार.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.